लोणी प्रवरा म्हटलं की आठवतो आशिया खंडातील पहिला साखर कारखाना. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांनी सहकाराची मुहूर्तमेढ रोवलेलं हे गाव. हेच गाव दिवाळी पाडव्याला पुन्हा एकदा चर्चेत आलं. निमित्त होतं पाडव्याची ग्रामसभा. गेल्या 108 वर्षांपासून पाडव्याला ग्रामसभा घेणारं महाराष्ट्रात एकमेव गाव म्हणून त्यावेळी लोणीची चर्चा झाली. काहीतरी वेगळं व समाजाभिमुख करणारं हे गाव म्हणून विखे पाटलांनी लोणीची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. लोणी ग्रामपंचायतीकडे थोडक्या थिडक्या नाही तर तब्बल 2.5 कोटींच्या ठेवी आहेत. हेही अनेकांना सांगून खरं वाटत नाही. एकतर ग्रामपंचायत म्हटली की कर्मचाऱ्यांचे पगार करण्या एवढीही पैसे ग्रामपंचायतीकडे नसतो, मात्र लोणीची ग्रामपंचायत करोडपती आहे हे सांगितल्यावर आपल्याला नगर जिल्ह्याचा अभिमान वाटतो. नेमकं काय आहे लोणीची खासियत, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या बुधवारी पाडव्याच्या निमित्ताने लोणीची ग्रामसभा झाली. विखे कुटुंबातील सर्व सदस्य या ग्रामसभेला उपस्थित होते. या ग्रामसभेत विखेंनी केलेलं भाषण चांगलंच गाजलं. ते म्हणाले, ग्रामस्थ आणि नागरिक यांच्या सहकार्याशिवाय ग्रामपंचायत लोकाभिमुख काम करू शकत नाही. गावातील सर्व समाजाला सोबत घेऊन त्यांच्यासाठी मूलभूत सोयी सुविधा निर्माण करण्याचे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झाले. काळानुरूप विकासाचे प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. व्यावसायिकांनी गाळा भाडे, नागरिकांनी पाणी व घरपट्टी भरून पंचायतीला सहकार्य केले पाहिजे. राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनांचा निधी आपण मिळवून देण्यासाठी सातत्यपूर्व प्रयत्नशील आहोत. लोणी हे गाव शैक्षणिक केंद्र असल्याने विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना अडचण येणार नाही, यासाठी ग्रामस्थांनी जागरूक राहिले पाहिजे. जलसंपदा विभागाच्या वतीने अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी ओढे, नाले यातून पाणी निघून जाण्यात निर्माण झालेले अडथळे दूर करण्यात येणार आहे. त्यावरील सर्व अतिक्रमणे काढून टाकण्याच्या सूचना दिल्याचे त्यांनी सांगितले. गावाच्या एकोप्यामुळे या ग्रामपंचायतीकडे सध्या तब्बल 2.5 कोटींच्या ठेवी जमा असल्याचा उल्लेखही विखेंनी आवर्जून केला. नगर जिल्ह्यात एवढ्या मोठ्या ठेवी जमा असणारी ही कदाचित एकमेव ग्रामपंचायत असेल. लोणीचा विकास हा केवळ विखेंच्या दूरदृष्टीमुळेच होऊ शकला असे भाषणात अनेकांनी सांगितले. विखे कुटुंबातील सदस्य मंत्रिमंडळात असल्याने ग्रामपंचायतीतील निधी मिळण्यात अडचणी येत नाहीत व त्यामुळेच ग्रामपंचायत विकासाभिमुख कारभार करू शकते असेही अनेकांनी आपल्या मनोगतात सांगितले. शिक्षणाच्या सुविधा, वाढलेली बाजारपेठ, शिक्षणामुळे असलेल्या सोयीसुविधा, पिण्याच्या पाण्याच्या योजना आदींमुळे लोणीचा विकास दिवसेंदिवस वाढत आहे. विकासाबरोबर गावातील सुरक्षेबाबतही विखे कुटुंब तेवढेच जागरूक असल्याचे यावेळी सांगितले गेले. या ग्रामसभेत माजी खासदार डॉक्टर सुजय विखेंचे भाषणही गाजले. सुजय विखे म्हणाले की गावातील भाडेकरूंची माहिती घरमालकाने ग्रामपंचायतीकडे देणे आवश्यक आहे. भाडेकरूंची आता पोलीस पडताळणी होणार आहे. गावात गुन्हेगारी येऊ नये व इथल्या महिला मुलींची सुरक्षितता लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. गावातील ज्या कुटुंबात आजपर्यंत व्यापारी संकुलात एकही गाळा मिळालेला नाही त्यांना प्राधान्याने नूतन संकुलात गाळा देण्यात येणार आहे. लोणी गावात गुन्हेगारी शिरणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. विखे कुटुंबाने लोणी गावाचा विकास करून दाखवत एक आदर्श ग्रामपंचायतीचे उदाहरण राज्याला दाखवले आहे. एकीकडे तोट्यात चालणारा ग्रामपंचायतीचा कारभार थेट कोटींच्या ठेवीपर्यंत कसा चालतो हे विखेंनी दाखवून दिले. नगर जिल्ह्यातील या आदर्श ग्रामपंचायतीचा नगरकर म्हणून आपल्याला सर्वांना अभिमान वाटेल यात शंका नाही. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.